रामकृष्ण हरी. आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण तिरकीटचा कायद्याचा व्हिडिओ आपण बनवला होता. आज आपण टीटचा कायदा आपण बनवणार आहोत, कारण अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयामार्फत ज्या पहिल्या परीक्षेसाठी दोन कायदे विचारले जातात, एक तिरकीटचा कायदा असतो आणि एक टीटचा कायदा. ओके, त्या टीटचा कायद्याचा आज आपण हा व्हिडिओ बनवत आहे. चला तर सुरू करूया. पहिल्यांदा आपण ठेका वाजवणार आहोत, नंतर कायद्याचे अक्षरं, नंतर दुप्पट, दोन पलटे आणि तिहाई, अशा पद्धतीनं हा कायदा आपण पूर्ण करणार आहोत. ओके, चला तर सुरू करूया. धा धिन धिन धा धिन धिन धा, ठेका तीन तीन ता ता धिन धिन धा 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 टी ट. ओके, शाईवरती वाजवायचं आहे. धा धा टी ट धा धा तीन ना धिन ना. तिहाई. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.